वाचन संस्कृतीबद्दल आपले विचार मांडत रुपेश पवार यांनी केले मुलांना मार्गदर्शन. गोल्डन लेटर्स बाल विकास फाउंडेशनच्या पाटीपुस्तक प्रकल्पाअंतर्गत भांडूपच्या सुभाषनगर BMC शाळेत सीएट टायर हॉलमध्ये पुस्तक वाचन व कविता लेखन याविषयी व्याख्यान आयोजित करण्यात आले. यावेळी 10 ते 14 वयोगटातील लहान मुलांना ठाण्यातील साहित्यिक पत्रकार ॲडव्होकेट रुपेश पवार यांनी आपल्या व्याख्यानातून मार्गदर्शन दिले. रुपेश पवार हे स्वतः शरीराने दिव्यांग आहेत. त्यांच्या डोळ्यात बालपणी मोतीबिंदू होता, तर त्यांनी शिक्षणाचा ध्यास घेत कानाने ऐकून शिक्षण घेतले. पुढे त्यांनी BA LLB, पत्रकारिता, ग्रंथालयशास्त्र या पदव्या मिळवत समाजात मानाचे स्थान मिळवले. गोल्डन लेटर्स बाल विकास फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर राणी खेडीकर यांनी रुपेश पवार यांचा परिचय सर्वांना करून दिला. त्या म्हणाल्या, दृष्टीदोषावर मात करून रुपेशजीने जीवनकार्य करून दाखवले, ते वाखाणण्याजोगे आहे. जवळपास एक तासाचा हा सेमिनार होता. यात मुलांनी शेवटी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आणि साहित्यिक रुपेश पवार यांचे आभार मानले. याप्रसंगी व्यासपीठावर शाळेच्या मुख्याध्यापिका, गोल्डन लेटर्स बाल विकास फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर राणी खेडीकर, रुपेश यांचे वडील BK Pawar, आजोबा नथुराम जाधव, सीएट टायरच्या वेलफेअर प्रमुख श्रीमती मंगल मॅडम, संजना मॅडम, लोकराजा चॅनलचे भुजंगराव सोनकांबळे हे सर्व मान्यवर उपस्थित होते.